सर विलियम ऑस्लर एका विशाल जहाजानं अटलांटिक महासागर पार करीत होते. जहाजाच्या कप्तानानं पुलावर उभं राहून एक बटन दाबलं. यंत्राचे आवाज झाले आणि जहाजाचे भाग एक दुसऱ्यापासून विलग झाले. याचा अर्थ ते वॉटरटाईट झाले. डॉक्टर आसलरनी विद्यार्थ्यांना सांगितलं, तुम्हा सर्वांना याहीपेक्षा मोठ्या मोहिमेवर जायचे आहे. एकत्रितपणे अनेक मोठी कामं करायची आहेत. पण या कामी तुमचे स्वतःवर नियंत्रण असे हवे की तुम्ही कप्पेबंद आयुष्य जगायला शिकलं पाहिजे. ब्रिजवर या म्हणजेच आयुष्याला भिडा. बटन दाबा आणि आयुष्यातल्या घडामोडींचा अंदाज घ्या. मजबूत लोखंडी दरवाज्यांनी भूतकाळ बंद करा. दुसरं बटन दाबून अजून न उगवलेल्या उद्याला, भविष्याला बंद करा. उद्या हा शब्दच डिलीट करा. आजचाच दिवस पाप विमोचनाचा आहे. भविष्याची चिंता हा मानसिक आजार आहे. भूतकाळाचा दरवाजा बंद करून टाका, जिथे तुमच्या भूतकाळाचं प्रेम गाडलं गेलं आहे. गतकाळाचा दरवाजा बंद करून टाका, कारण या मार्गावर चालून मूर्ख लोक मृत्युमुखी पडलेत. येणाऱ्या भविष्यकाळातल्या उद्याच्या वजनासह जर गतकाळातल्या कालचं वजन आज उचललं तर बलवानातला बलवान लटपटेल. भविष्याला पण भूतकाळासारखंच घट्ट बांधून बंद करा. तुमचं भविष्य आज आहे, उद्या कधीच येणार नाही. मानवाच्या मुक्तीचा दिवस आहे. आता ऊर्जेची नासाडी, मानसिक तणाव, भावनात्मक काळज्या ज्या लोकांच्या पावलांचा पाठलाग करतात, जे भविष्याची काळजी करतात, म्हणून त्या सर्व भिंती बंद करा ज्या होऊन गेल्या आहेत व व्हायच्या, आणि वॉटरटाईट कंपार्टमेंटचं जीवन जगायची सवय घालून घ्यायला सज्ज रहा. डॉक्टर असलरच्या म्हणण्याचा हा मतितार्थ होता का की आपण भविष्यकाळाची काहीच तयारी करू नये? नाही, असं अजिबात नाही. ते तर आपल्या भाषणात हे सांगत होते की येणाऱ्या उद्याची तयारी करण्याचा सर्वात उत्तम मार्ग हा आहे की तुम्ही आपली सगळी बुद्धी व सगळा उत्साह आजच्या कामाला उत्कृष्ट रीतीने करण्यात लावून द्या, कदाचित जिच्यामुळे तुम्ही भविष्याची तयारी करू शकता आणि तीच एकमेव पद्धत आहे.